ganeshpur आश्रम शाळेतील विद्यार्थी आजाराने ग्रासले, एका विद्यार्थिनीचा मृत्यू, तर तब्बल एकसष्ट विद्यार्थी साक्री ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल. साक्री तालुक्यातील ganeshpur येथील केंद्रीय निवासी आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना अचानकपणे थंडी, ताप, सर्दी, खोकला या आजाराने ग्रासल्याने तब्बल एकसष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींना साक्री ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर सोनाली सुनील पावरा, वय बारा वर्ष, राहणार खरवड, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दरम्यान चार विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली असून त्यांना खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. तर इतर विद्यार्थ्यांना उपचार करून पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उर्वरित विद्यार्थ्यांना आश्रमशाळेत तपासणी करून पाठवण्यात आले आहे. साक्री तालुक्यातील ganeshpur येथे केंद्रीय निवासी आश्रमशाळा चालवली जाते. या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अचानकपणे गेल्या दोन दिवसांपासून थंडी, ताप व इतर आजाराने ग्रासले आहे. शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांनी सदर सर्व विद्यार्थ्यांना उपचारासाठी साक्री ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये एकसष्ट विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्यांपैकी चार विद्यार्थ्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना साक्री येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. साक्री ग्रामीण रुग्णालयातील doctor Ashwini Sonawane, doctor Dinesh Borkar, doctor Shrikant Patil यांनी या सर्व विद्यार्थ्यांवर तातडीचे उपचार केले.
Yeah.